पाण्यात वाहुन गेलेल्या राजीव अनंत अधिकारी यांच्या कुटुंबाला माजी आमदार राजकुमार बडोले याची सांत्वन भेट. मित्रांसोबत नाल्याकडे फिरायला गेलेल्या एका 12 वर्षीय मुलाचा पाय घसरून तो बुडाल्याची घटना रविवारी दुपारी 4 वाजता गौरनगर येथे घडली. या घटनेची कुठेही वाच्यता झाली नसल्याने अद्याप शोध लागू शकला नाही. बुडालेल्या मुलाचे नाव राजीव अनंत अधिकारी असे आहे. रविवारी पाण्यात बुडाल्याची ही घटना आहे. ही बातमी माजी आमदार राजकुमार बडोले यांना कळताच त्यांनी अर्जुनी मोर तालुक्यातील गौरनगर गाठले आणि कुटुंबाची सांत्वन भेट घेतली. याबाबत ताबडतोब तपास कार्य करून शोध लावला जावा आणि शासनाकडून लवकरच कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी, अशी मागणी माजी आमदार राजकुमार बडोले याच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी गौरनगर सरपंच विकास वैद्य, विमल सरकार, संजय विश्वास, बंगाली आघाडी जिल्हा अध्यक्ष सुशील मलिक, माजी सरपंच महानंद दास, ग्राम पंचायत सदस्य वासुदेव वैद्य, अपूर्ण सरकार, तंटा मुक्ती अध्यक्ष पवन सरकार, विकास गाईन, विजय कापते, तालुका अध्यक्ष भाजपा लैलेश्वर शिवनकर, तालुका महामंत्री आदी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत उके, News 24, aapki awaz.